चुकीची नोकरी तुमचं फ्युचर खाते आणि चुकीचे लोक तुमचा आत्मविश्वास मोडतात आणि चुकीच्या ठिकाणी तुमचं वेळ वाया घालवल्याने तुमची स्वप्न मोडली जातात. तुमची स्वप्न कधी पूर्णच होत नाहीत. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे ह्या सर्व गोष्टी समजूनही आपण तिथेच राहतो. आपल्याला समजून ह्या सर्व गोष्टी आपण त्या चेंज करत नाहीत. त्याच ठिकाणी, त्याच परिस्थितीत, त्याच ठिका त्याच कंडिशनमध्ये आपण जगत राहतो, जगत राहतो, जगत राहतो. आणि एक दिवस अशी येते आणि तेव्हा आपल्याला रिग्रेट फील होतं की त्यावेळेला आपण ती स्टेप उचलायला पाहिजे होती किंवा ते पाऊल उचलायला पाहिजे होतं. मग या सर्व गोष्टीवरती सोल्युशन नेमकं काय? का आपण योग्य वेळी योग्य ते पाऊल उचलू शकत नाहीत? त्याचं कारण म्हणजे आपल्याला सवय झाले कशा ना कशामध्ये तरी अडकून राहायचं. कुठल्या ना कुठल्या गोष्टीमुळे आपण स्वतःलाच स्वतःला पाठी ढकलायचं. कुठल्या ना कुठली अशी एखादी गोष्ट तुम्हाला करायची इच्छा जरी असेल तरी स्वतःच स्वतःला स्वतःसमोर अडथळा आणून की ह्या या गोष्टीमुळे मी ही गोष्ट करू शकत नाहीत, अशा गोष्टी, हे प्रॉब्लेम आहे, ते प्रॉब्लेम आहेत, स्वतःलाच स्वतःला आपण पाठी ढकलतो. मग त्याच्यावरती नेमकं सोल्युशन काय? का आपण ह्या सर्व गोष्टी वेळेवर योग्य त्या वेळेवर आपण पावलं उचलत नाहीत? का आपण एखाद्या चुकीच्या ठिकाणावरून योग्य त्या वेळी निघत नाही? त्याचं कारण म्हणजे आपण प्रत्येक सिच्युएशनमध्ये ॲडजस्ट करतो. प्रत्येक सिच्युएशनमध्ये आपण विचार करतो की जाऊ दे, वेळेनुसार सर्व ठीक होईल किंवा माझ्याच्याने हे होणार नाही किंवा मला सध्या माझ्यासाठी ह्या परिस्थिती खूप बेटर आहे, मला असं काही कम्फर्ट झोन भेटलंय की त्याच्यामधून मला खूप बरं वाटतंय, मला एखादी गोष्ट करायची आहे पण आता मी एवढा कम्फर्टेबल झालोय माझ्या आयुष्यामध्ये किंवा मला अशा गोष्टी करायला, अनकम्फर्टेबल गोष्टी करायला खूप भीती वाटते, मला पाऊल उचलायची हिंमत नाही. आणि त्याच गोष्टीमुळे तुमची जी जे स्वप्न असतात की किंवा तुमचं जे ॲक्च्युअलमध्ये जिथे तुम्ही व्हॅल्यू प्रोव्हाइड करता त्या ठिकाणी तुम्ही पोहोचूच शकत नाहीत, because तुम्ही कधी पाऊल उचललं नाहीत, चुकीच्या ठिकाणावरून तुम्ही निघालतच नाहीत. सगळ्यात कठीण काय माहित आहे? आपली चुकी मानणं. आपण चुकीचं होतो हे मान्य करणं हे सर्वात कठीण आहे. आपण चुकीचा निर्णय घेतला, आपण चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवला, आपण चुकीच्या ठिकाणी आपला वेळ वाया घालवला, आपल्या सर्व चुकीच्या गोष्टींमुळे सध्याचं आयुष्य आपलं एवढं खडतर झालंय किंवा एवढा असा प्रॉब्लेम्सने भरलंय की आपले निर्णयच आपल्याला आपलं आता जीवन नकोसं करून झालंय. आणि त्या सर्व गोष्टी आपल्याला समजत असतानाही त्याच्यामधून आपण बाहेर पडत नाहीत, कारण आपण हिंमत करत नाहीत, आपण घाबरतो. प्रत्येक गोष्टीला आपण घाबरतो, आपण प्रत्येक गोष्टीसमोर आपण कारणं निर्माण करतोय की ही गोष्ट मला करायची तर आहे पण मला भीती वाटते, मी खूप अनकम्फर्टेबल आहे, ती मला कम्फर्ट झोनच्या बाहेर जायचं नाही, मला ही गोष्ट करायची तर आहे पण आता सध्या मी खूप ह्या माझ्या नोकरीवरती, ह्या माझ्या रिलेशनशिपमध्ये मी खूप कम्फर्टेबल झालोय. तर ह्याच गोष्टीमुळे आपण एकाच ठिकाणी अडकून राहतोय. आपली जी ॲक्च्युअल व्हॅल्यू ज्या ठिकाणी आपल्याला प्रोव्हाइड करू शकतो किंवा आपली जी जिथे खरंच आपली जागा आहे त्या ठिकाणी आपण पोहोचतच नाही, because आपण पावलं उचलत नाहीत, आपण चुकीच्या ठिकाणी अडकून राहिलोय, चुकीचे निर्णय घेत राहिलोय आणि आपलं आयुष्य चुकीच्या दिशेने प्रवाह होत राहिलंय. त्यामुळेच आत्ता जिथे तुम्ही आहात ना, तुम्हालाही असं कधी वाटत असेल की आपण आपल्याला करायचं एक होतं, आपण करतो एक. आपल्या आपण जर एखादी गोष्ट तुमच्या मनासारखी केली असाल तर तुमचं आयुष्य एका डिफरंट लेवलला आता सध्या असतं. सगळ्यात कठीण काय माहिती आहे? आपण चुकीचे आहोत हे मान्य करणं. आपण चुकीचे निर्णय घेतलेत, आपण चुकीच्या लोकांबरोबर राहिलोत, आपण चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवला, आपण चुकीच्या रिलेशनशिपमध्ये गेलो किंवा आपण चुकीच्या ठिकाणी वेळ वाया घालवला. या सर्व चुकीच्या गोष्टी आहेत ना, त्या आपण केल्यात, ह्या मान्य करणं हे सर्वात आपल्याला कठीण जातं. आणि त्याच्याहून कठीण काय असेल तर ते गोष्ट आपल्याला कळूनही आपण त्याच ठिकाणी अडकून राहणं, काहीच आपल्यामध्ये चेंजेस न आणणं, तर हे सर्वात जास्त कठीण आहे. आणि जर अशा ठिकाणी तुम्ही अडकलात आणि तुम्हाला असं वाटेल की तुमच्या आयुष्यामध्ये जर मला काही चेंजेस करायचे आहे, तुम्हाला चेंजेस करायचं असेल तर तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर तुम्ही एक पाऊल उचला. तुमचं जे पण काही स्वप्न असेल किंवा तुम्हाला वाटत असेल की ह्या ठिकाणी किंवा ह्या नोकरीमध्ये, ह्या रिलेशनशिपमध्ये माझं मी मला जे करायचंय ते मला करता येत नाही किंवा मला जे करायचंय ते मला ह्या ज्या ठिकाणी आता मी आहे तिथून मला हे करताच येत नाही, तर तिथून बाहेर पडणं खूप गरजेचं आहे. Because time निघत जाईल, वेळ निघत जाईल, तुमचे आयुष्य कमी होत जाणार आहे आणि शेवटी तुमच्या हातामध्ये रिग्रेट राहील. त्याने तुमच्या पूर्ण जर तुम्ही मागे वळून पाहिला तर तुमच्या आयुष्यामध्ये पूर्ण फक्त आणि फक्त निराशा, तुमच्या मनाविरुद्ध जगणं असेल तुमचं. मग जर तुम्हाला तुमचं आयुष्य व्यवस्थित सुखाचं जगायचं असेल ना, ज्याच्यामध्ये तुमची आवड आहे किंवा जी पण गोष्ट तुम्हाला करायची इच्छा आहे तर त्या गोष्टी केल्या पाहिजेत. त्याच्यामध्ये आपला फोकस दिला पाहिजे, त्याच्यामध्ये hundred percent power, hundred percent विश्वासाने हंड्रेड पर्सेंट आपले तुमचं एफर्ट्स लावले पाहिजेत आणि ती गोष्ट केली पाहिजे. त्यामध्ये फेलियर येईल, सक्सेस येईल, ती नंतरची गोष्ट. पण एखादी तुम्ही गोष्ट करताय तर ती हंड्रेड पर्सेंट करा आणि त्याच्यामध्ये ती जरी जरी फेलियर आला ना तरी तुम्हाला एक आतमधून सॅटिस्फॅक्शन असेल की ही गोष्ट माझी इच्छा होती आणि ती मी ट्राय करतोय, ती मी करतोय. मग त्याच्यामधून मला फेलियर येऊ दे किंवा सक्सेसफुल येऊ दे, सक्सेस मिळू दे, काही मॅटर करत नाही, मी ही करतोय आणि डे बाय डे मी करून ती इम्प्रूव्ह करतोय, माझ्यामध्ये अजून काही ना काही चेंजेस होतात आणि एक ना एक दिवशी ही गोष्ट मला मिळणार आहे. सिम्पल, एवढं सिम्पल, एवढं एवढं सोपं ह्या सर्व गोष्टी आहेत. फक्त एक पाऊल उचलणं गरजेचं आहे. योग्य नोकरी, योग्य लोक, योग्य माइंडसेट, योग्य वेळेचा वापर हे तुमचं पूर्ण आयुष्य चेंज करू शकतात. ज्या ठिकाणी आता तुम्ही आहेत ना, जर तुम्ही आत्तापासून चेंज केलात तर तुमचं आयुष्य काही दो एक दोन वर्षामध्ये किंवा तीन चार वर्षामध्ये एका वेगळ्या ठिकाणी तुम्हाला स्वतःला पाहाल. आणि जेव्हा तुम्ही त्या ठिकाणी असाल ना आणि तेव्हा वा-, मागे वळून पाहाल आणि तेव्हा तुम्हाला आठवेल, तेव्हा तुम्हाला कळेल की खरंच एक छोटे छोटे डिसिजन, एक छोटं पाऊल आपलं किती डिफरन्स, किती मोठा डिफरन्स आपल्या आयुष्यामध्ये, किती इम्पॅक्ट मोठा त्याचा असतो, किती आपलं टर्न आयुष्य होतं. एक म्हणजे बोलतात एक सिक्का आहे, छाप आणि काट, तर त्याला पूर्ण एक सिक्क्याला टर्न करून टाकतं. एवढं पॉवर ते एका छोट्या पावलाची आहे. त्यामुळे पहिली स्टेप खूप महत्त्वाची आहे. स्वतःची जी पण काही स्वप्न आहेत ती पूर्ण करायची असेल तर चुकीच्या जागेमधून निघ-, बाहेर पडणं गरजेचंच आहे. लोकं बोलतील की यार परत सुरुवात करतोयस, मग एवढा वर्ष वाया घालवलीस, त्याचा काय उपयोग, त्याचा काय फायदा, मग आता परत तू झिरोपासून सुरुवात करणार, मग परत तू तुला ॲज अ फ्रेशर म्हणून जावं लागेल कुठल्या नवीन जॉब ठिक-, जॉब करायचं असेल तर जॉबमध्ये किंवा बिझनेस करायचा असेल तर बिझनेसमध्ये.
पण लोकांना तेव्हा उत्तर देता आलं पाहिजे. आपण झिरोपासून परत सुरुवात नाही करत तर आपण आपली आयुष्य, आपलं लाईफ आपल्या मनानुसार जगायला जातोय. जे तुम्हाला करायचंय त्या तुम्ही गोष्टी कराल तेव्हा तुमचं आयुष्य खूप सॅटिस्फॅ सॅटिस्फॅक्शन असेल तुमच्या आयुष्यामध्ये आणि तेव्हा तुमचं आयुष्य जगण्यामध्ये एक वेगळंच एनर्जी असेल, एक वेगळीच वेगळीच एक प्रकारची एक वेगळंच एन्व्हायरमेंट तुमच्या आजूबाजूला क्रिएट होईल आणि तेव्हा तुम्हाला वाटेल की खरंच यार आयुष्य खूप सुंदर आहे. खूप स्वतःवर विश्वास ठेवा आणि चुकीच्या ठिकाणावरून बाहेर पडा. चुकीच्या रूममध्ये राहण्यापेक्षा आपण ते दार उघडून बाहेर पडणं खूप गरजेचं आहे. आणि लक्षात ठेवा, slow progress is a still a progress. आणि रिस्टार्ट म्हणजे फेलियर नाही तर करेक्शन आहे तुमच्या आयुष्याचं, तुमच्या स्वप्नांचं, तुमच्या सुखाचं. आत्ताच स्वतःला प्रश्न विचारा की मी ज्या ठिकाणी आता आहे त्या ठिकाणी मी सुखी आहे का? मला जे करायचं होतं ते मी आता सध्या करतोय का? मी माझ्या लाईफने सॅटिस्फाय आहे का? जर उत्तर असेल यस, जर उत्तर हा असेल तर जसं आहे तसंच तुम्ही जगात राहा. आणि जर उत्तर नाही असेल तर आत्ताच या ठिकाणावरून निघायची तयारी करा, पाऊल उचला, विचार करा, पाऊल उचला आणि आपली स्वप्न पूर्ण हळूहळू करायला चालू करा आणि तरच तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला सॅटिस्फॅक्शन भेटेल किंवा तुम्ही सुखाने जगू शकता. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.